किती छान झालंय जेवण चुलीवरलं.
तुला दिलं बाई गरम गरम डाळ भात बनवून. आता मी घेते बुर्जी बनवून. चपात्या केल्यात कशा तरी धुपणामध्ये, डोळ्यात चाललंय धुपण सगळं. तुम्हाला काय, खाणाराला काही बी चांगलंच लागतंय.
आऊ.
त्याला धुपण चाललंय डोळ्यामध्ये, हातन बितन काळे झाले सगळे. घेते आता येडी वाकडी भुर्जी बनवून. हाय, चपात्या झाल्या माझ्या, आता मी भुर्जी बनवते. आम्ही दोघंच खाणार आहोत अंड्याची भुर्जी, कारण पोरांना डाळ भात बनवलाय. आता पोरं खाऊन ते दादू तर झोपलाय, आता प्रज्ञा जेवण करते, म्हणून मी जास्त अंडे आणले नाही, चारच अंडे आणले, कारण आम्ही दोघंच आहे. जेवण सांगा आमचे नाही अजून, गॅस संपल्यामुळं आम्हाला उशीर झालाय. काय करावं आता, उपाशी तर राहता येत नाही, काहीतरी खावा लागल. बनवला कसं तरी चुलीवर, बाटला नाही आला काय नाही. ते टाकली थोडी. लय गरम लागायला लागले, माझ्या सगळ्या बांगड्या गरम झाल्या. घेते आता येडी वाकडी बनवून. काय करू, धुपण लागायला लय, डोळ्यात चाललंय. कशी तर बनवते आता येडी वाकडी. आता मी चारी पण अंडे टाकते फोडून. खाली नाही सांडायला पाहिजे, जास्त झाले ना. चला तर आता आपली भुर्जी झालेली आहे तयार. कशी तरी धुपणामध्ये केली, जाळ फुकू फुकू डोळ्यातून पाणी येऊ येऊ या. तर आता आम्ही आता जेवण करून घेतो. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. जेवण करून घ्या. तर आपले रोज सकाळी 8:30-9 वाजेपर्यंत व्हिडिओ हे टाकत जाऊ. तर तुम्ही रोज आमचे व्हिडिओ पहा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.